Karjat तालुक्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील शेतकरी आणि सर्वसामान्यांचे जीवन विस्कळीत झाले असून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या घटना समोर येत असतानाच नेरळजवळ दहिवलीतर्फे वरडी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील मौजे कोंदिवले येथील शेतकरी अमर मिसळ यांच्या मध्यरात्री घराचा भाग कोसळल्याची घटना घडली आहे. संततधार पडणाऱ्या पावसामुळे घराला याआधी मोठे तडे गेले होते. या संदर्भात तलाठी यांनी गेलेल्या तड्यांची पाहणी देखील केली होती. मात्र दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे घराच्या कडेला असलेली जमीन धसल्याने घराचा किचन भाग मुख्य घरापासून वेगळा झाला आणि तो कोसळण्याच्या स्थितीत असलेला भिंतीचा भाग हा मध्यरात्री पडल्याने झालेल्या मोठ्या आवाजाने घरातील मंडळी जागी झाली. नागरिकांच्या वेळी सतर्कतेमुळे घरातील वस्तू बाहेर काढण्यात आल्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला, शिवाय सामानाची हानी होण्यापासून रोखण्यात आली. मात्र या घटनेनंतर शेतकरी मिसाळ कुटुंबाचे घर मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाले आहे. अगोदरच तालुक्यात भात पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यातच अमर मिसाळ यांच्यावर घर कोसळल्याने संकटांचा डोंगर कोसळला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांचे शेतीचे झालेले नुकसान आणि मिसाळ कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Karjat live.